गोवा येथे गेलेल्या अकरा वर्षांपासून होणाऱ्या अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशनामुळे हिंदू राष्ट्राची चर्चा आता केवळ भारतातच नाही तर वैश्विक पातळीवर प्रारंभ झालेली आहे. यामध्ये आता हिंदू राष्ट्राची मागणी करणारी अनेक व्यासपीठे निर्माण झालेली आहेत. मात्र दुसरीकडे देशात जिहादी आतंकवाद्यांना मोठ्या प्रमाणात अटक होत आहे. त्यामुळे भारताचे पुन्हा तुकडे होऊ द्यायचे नसतील तर भारताला आदर्श रामराज्य अर्थात हिंदू राष्ट्र बनविण्याशिवाय पर्याय नाही. म्हणूनच हिंदू राष्ट्र स्थापनेला कार्याला गती देण्यासाठी प्रतिवर्षीप्रमाणे सोळा ते बावीस जून दोन हजार तेवीस या कालावधीत श्रीराम देवस्थान फोंडा गोवा येथे एकादश अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशन अर्थात वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, असे हिंदू जनजागृती समितीचे निलेश टवलारे यांनी एका पत्रकार परिषदेत सांगितले. पत्रकार भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस देवस्थान सेवा समितीचे सचिव अनुप जयस्वाल, जगद्गुरू रामराजेश्वर माऊली यांचे प्रतिनिधी गिरीधर चव्हाण, पिंगळादेवी संस्थानचे अध्यक्ष विपिन पाखोडे, भारतीय हिंदू सभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तुलसी सांधवानी, जीव आनंद सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सिरवानी, समाजसेविका सौ वृंदा मुक्तेवार हे मान्यवर उपस्थित होते. यांनी सुद्धा या अधिवेशनाला जाहीर समर्थन घोषित केलेले आहे आणि या अधिवेशनाला प्रत्यक्ष उपस्थित राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. यंदा सोळा ते बावीस जून गोवा येथे वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने भारताला हिंदू राष्ट्र घोषित करण्यासाठी, भारताची हिंदू राष्ट्राकडे वाटचाल होण्यासाठी जगभरातून आणि भारताच्या अठ्ठावीस राज्यांमधून मोठ्या प्रमाणात हिंदुत्वाचं कार्य करणारे लेखक, विचारक, नंतर हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, त्यासोबतच संप्रदाय अधिकारी यांचे संत महंत यांची उपस्थिती या अधिवेशनाला लाभणार आहे. आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून राष्ट्र आणि धर्मावर होणारे जे आघात आहेत, ज्यामध्ये मंदिर संस्कृती रक्षा असेल, लव जिहाद असेल, लँड जिहादच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भारताचं भूमीचं अतिक्रमण झालेलं असेल, अशा विविध जे काही धर्मावर आणि राष्ट्रावर होणारे आघात आहे याविषयी जागृती करणे, नंतर काश्मीरी हिंदूंचं होणारं विस्थापन हे याचं पुनर्वसन करणे आणि ज्याप्रमाणे भारताला दोन हजार सत्तेचाळीस साली इस्लामिक स्थान घोषित करण्यासाठी, इस्लामिक राष्ट्र बनवण्यासाठीचे जे षडयंत्र रचले जात आहे याला विरोध होण्यासाठी आणि संपूर्ण हिंदू राष्ट्र घोषित होण्यासाठी या अधिवेशनाच्या माध्यमातून विचारमंथन आणि जागृती आणि संघटनाची भूमिका निश्चित केली जाणार आहे. यासाठी अमरावती येथून जगद्गुरू स्वामी रामराजेश्वर माऊली सरकार यासोबतच विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रमुख पदाधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. ते आज काही प्रतिनिधी या आधी या पत्रकार वार्तेला सुद्धा उपस्थित आहे. यासाठी या अधिवेशन हे खऱ्या अर्थाने हिंदू राष्ट्राची गती वाढवणारं असेल आणि हिंदू राष्ट्रावरती जे अडथळे आहेत ते रोखण्यासाठी याविषयीचे प्रयत्न केले जाणार आहे.
Vidarbha news bureau, Amravati.